माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय. मी मांसाहार खायचा नाही आणि मी जर मांसाहारी असेल तर मला सोसायटीमध्ये घर मिळणार नाही. मटण कुठलं, झटक्याचं खायचं का हलालचं खायचं, हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत. सभापती महोदय, भारतीय संविधानाच्या 75व्या वर्षाच्या निमित्ताने या सभागृहात आपण या संविधानाच्या बाबतीत चर्चा आयोजित केली, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. आणि ज्या संविधानामुळे आज आपण सगळे इथे बसलो आहोत, ज्यांना सगळ्यांना इथे बसण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि ज्यांनी हे संविधान लिहिलं, ज्यांच्या पुण्याईच्या जोरावर आपला देश आज महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी मनापासून नमस्कार करतो आणि माझे विचार मांडतो. मी आपलं नाव घेणार आहे, पण त्यांच्यासारखं नाही. अच्छा अच्छा,
श्रीकांत
हो. खरं म्हणजे भारताची ही राज्यघटना ही या देशामध्ये माणसाचा आपला जगण्याचा हक्क,
करत आहे. कंपल्शन आहे, ऑप्शन नाही. कंपल्सरी ऑप्शन नाही.
आपला राहण्याचा हक्क,
बोलावंच लागेल.
माणूस म्हणून ज्या ज्या अधिकाराला आपण पात्र आहोत त्या सगळ्या अधिकारांवरती भाष्य करणारी ही घटना आहे. आणि या घटनेमध्ये चार स्तंभ तयार केलेले आहेत. भारताची ही जी घटना आहे ही चार स्तंभावरती आहे. ज्याच्यामध्ये एक स्तंभ आहे ज्युडिशियरी, एक स्तंभ आहे पार्लमेंट, एक स्तंभ आहे मीडिया आणि चौथा स्तंभ आहे ॲडमिनिस्ट्रेशन. आणि आपल्या या चारही स्तंभाशी तसा आपला संबंध येतो. आपण राजकारणातले लोक आहेत, समाजकारणातले लोक आहेत, वेगवेगळ्या गोष्टींसाठी या चारही स्तंभांकडे आपल्याला जावं लागतं. आणि ह्या चारही स्तंभांचा चांगला वाईट अनुभव घेत घेत आपण हे दररोज काम करत असतो. आणि आज भारतीय राज्यघटनेमुळे जसं आता ताईंनी सांगितलं की भारताची राज्यघटना इतकी मजबूत आहे, अभिमानास्पद आहे, पण तरी देखील शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार काय आहे, हा अधिकार आजपर्यंत त्या माणसाला पोचलाय की नाही, हा 75व्या वर्षानंतरचा पण हा प्रश्न आहे की प्रत्येक माणसाला आपल्याला घटनेने दिलेल्या अधिकाराच्या बाबतीतली माहिती आहे की नाही, हा खरा म्हणजे प्रश्न आहे. आणि म्हणून आज त्यानिमित्ताने इथे चर्चा होतीये. काही लोक या निमित्ताने आपले अधिकार जाणून घेतील, परंतु ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजामध्ये या घटनेचं महत्व, त्या समाजामध्ये या घटनेमुळे आपल्याला प्राप्त झालेले अधिकार, या सगळ्यावरती ज्या वेळेला चर्चा होते त्यावेळेला ह्या घटनेचं महत्व किती आहे हे आपल्याला कळायला लागतं. आज आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतो. घटनेने दिलेल्या अधिकारावरती सुप्रीम कोर्टात चर्चा होते, कोर्टात चर्चा होते. या सभागृहामधले कायदे, नियम हे सगळे आपण दिलेल्या घटनेच्या आधारावरच बनलेले आहेत. आणि अख्खं सभागृह, खालचं सभागृह असेल, वरचं सभागृह असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, हे संसदेचे जे काही कायदे आहेत, नियम आहेत, हे या राज्यघटनेशी सगळे संबंधित आहेत. मी काय घटनेवरती अगदी सविस्तर किंवा प्रत्येक त्याचा जो भाग आहे याच्यावरती बोलू इच्छित नाही आणि घटनेचा अनुच्छेद, घटनेचा तो कलम याच्यावरती मी जात नाही. त्याचं कारण असं आहे की तो फार ती किचकट भाषा आहे. परंतु सोप्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर सोप्या सोप्या भाषेत हे आहे की आपल्याला जगायचं कसं आहे, आपल्याला बोलायचं काय, आपल्याला फिरताना काय करायला पाहिजे, आपले जगण्याचे अधिकार काय आहेत, ह्या सगळ्या अधिकारावरती ही घटना भाष्य करते. आता ह्याचे कलम नंबर मी काही वाचत बसत नाही, पण जर एक एक गोष्टीकडे आपण जर जायला लागलो तर मला जे काही स्वातंत्र्य मिळालंय, मला बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालंय, मग बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालंय तर मी काही बोलू शकतो का? मी काही बोलू शकत नाही. माझ्या बोलण्याच्या अधिकारामध्ये मी दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावरती अतिक्रमण करत नाही ना. माझ्या बोलण्यामुळे दुसऱ्याच्या वरती मी अतिक्रमण करत नाही, त्याच्या अधिकारावरती गदा आणत नाही ना. हे बघणं माझं काम आहे. होतंय का तसं? हल्ली तसं होत नाहीये हे मला निदर्शनास आणून दिलंय. कोणी उठतंय, काही बोलतंय, या सभागृहात 2 दिवस तर तेच चालू आहे. कोणी उठतंय, आपल्या आराध्य देवतांची विटंबना करते, कोणी उठते राजकीय पक्षाच्या नेत्यांची विटंबना करते, कोणी उठते सगळ्या ज्यातल्या ज्यांचं मानाचं स्थान आहे अशा लोकांची विटंबना करते. हा अधिकार दिला कोणी त्यांना? या अधिकाराच्या बाबतीमध्ये सोयीचं राजकारण बघू नका, न्याय हा सगळ्यांना आहे, कारण घटनेचा मूळ जो पाया आहे हा समानतेचा आहे, हा समानतेचा पाया आहे. तुम्हाला आणि मला समान अधिकार आहे.
धर्माच्या सगळ्या लोकांना समान अधिकार आहे. मी काय खायचं, मी कसं वागायचं, मी कसं राहायचं, हा अधिकार माझा आहे. जोपर्यंत त्याचा त्रास दुसऱ्याला होत नाही तोपर्यंत तो अधिकार माझा आहे. मी काय खायचं. हल्ली काय झालंय, मी मांसाहार खायचा नाही आणि मी जर मांसाहारी असेल तर मला सोसायटीमध्ये घर मिळणार नाही. दिला कोणी अधिकार? हा घटनेने दिला. आणि मग अशा लोकांवरती कारवाई होणार नाही तर काय होणार? अशा लोकांच्या बाबतीमध्ये मी काय खायचं,
बोला.
मी काय खायचं हा अधिकार कोणाचा आहे? माझा आहे ना. माझ्या अधिकारावरती गदा आणणारा कोण आहे? एक समाज उठतो आणि सांगतो की मांसाहारी लोकांना या सोसायटीमध्ये राहायला देणार नाही, का तर ते मांसाहारी आहेत म्हणून. हा अधिकार दिला कोण? मटण कुठलं, झटक्याचं खायचं का हलालचं खायचं, हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत. हा कायदा कोणी आणला? नाही, तुम्ही व्हेज आहात पण कृत्य सगळे नॉन व्हेज आहेत. त्याच्यामुळे मटण कुठलं खायचं हे काय चाललंय सभागृहात? ज्या घटनेच्या आधारावरती, ज्या घटनेने मला अधिकार दिलाय, ज्या घटनेने मला राहण्याचा अधिकार दिलाय, खाण्याचा अधिकार दिलाय, मंत्री उठतायत आणि सांगतायत मल्हार असेल तरच खायचं, नाही तर खायचं नाही. म्हणजे तुम्ही काय करताय? दोन धर्मामध्ये तुम्ही तेढ करताय, दोन धर्मामध्ये तुम्ही फूट पाडताय. ज्या काय आता सध्या जे काय महाराष्ट्रात वातावरण आहे, जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवरती वातावरण तयार केलं जाते. आम्ही देखील हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. हिंदू असल्याचा मला बिलकुल दुःख नाही, अभिमान आहोत. परंतु मला बाळासाहेबांनी हे शिकवलं नाहीये की तू हिंदू आहे म्हणून रस्त्यावरती जाणाऱ्या प्रत्येक मुसलमानाची मान छाटून टाक. बाळासाहेबांनी काय सांगितलं की जे कोण असतील, मग ते हिंदू असो नाही तर मुस्लिम असोत, जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील, या देशाच्या विरोधात जर ते काम करणार असतील, मग तो कोणी असो तो आपल्या देशाचा शत्रू आहे. दुर्दैवाने त्यावेळेला जे काय बॉम्ब झाले, ज्या काय गोष्टी झाल्या, याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले आणि म्हणून बाळासाहेबांची ती सगळी वाक्य त्यावेळेला होती. आज काय झालंय, माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय.
त्याचा असा समज झालाय, हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत, आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची. परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही, स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जाती जाती तेढ वाढवणं, ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत या घटना तुम्ही सगळ्या बघा, जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जातंय. वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली, मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही, कारण तसं जर गेलो तर मला 2 दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो. परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिले आहेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायमल्ली करण्याचा अधिकार ना मला आहे विरोधक म्हणून, ना सत्ताधाऱ्यांना आहे. हा कोणालाच अधिकार नाहीये, हा मला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे. आणि म्हणून मग मला राहायचं कसं, मला बोलायचं काय, मला खायचं काय, याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही. हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच, त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू पण देणार नाही.